मालकाकडे.
घ्या सदुसष्ट लावून घ्या. सुटला सदुसष्ट सुटला.
सुटला या मैदानातला गट क्रमांक सदुसष्ट पळतोय. सहा गाड्या आणि सहा गाड्यामध्ये लढत पाहायला मिळते. अतिशय सुंदर. गाड्या क्रमांक सदुसष्टचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावली गाडी श्री संत बाळूमामा प्रसन्न त्रिशा उदय देशमाने दहिवडी आदत किंग रुद्रा या गाडीचा प्रथम क्रमांकाला विजेत्या बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या चालकाचं हार्दिक हार्दिक अभिनंदन आहे. सुंदर अशी गाडी पळाली. श्रीकन्या प्रमोद शेठ घुले पाटील महादेवाडी पुणेकरांचा पक्षा पळाला. सुंदर अशी गाडी सेमीला पात्र. वळवा अडुसष्ट वळवा अडुसष्ट वळवायचा एकला श्री क्षेत्र नारायण नारायणगड बीड यांचा सुंदर आणि सतीश.
घ्या.